मालेगाव संगमेश्वर येथे EDच्या पथकाचा छापा. वोट जिहाद झाल्याचा किरीट सोमय्या यांचा आरोप. कथित 125 करोड रुपयांचा नामको बँकेतील अकाउंट घोटाळा. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगावातील 10 ते 12 तरुणांना मार्केट कमिटीमध्ये नोकरीचे आमिष दाखवून जवळपास त्या तरुणांच्या नावावर नाशिक मर्चंट बँकेत करंट अकाउंट उघडून त्यांच्या अकाउंटवर जवळपास 125 करोड रुपयांचे ट्रान्झॅक्शन झाल्याने मालेगावात एकच खळबळ उडाली होती. त्या अनुषंगाने काल भाजप नेते किरीट सोमय्या यांनी देखील मालेगावात हजेरी लावून हा पैसा वोट जिहादासाठी वापरला गेला असल्याचा आरोप करत या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज मालेगावात EDच्या पथकाने छापा टाकला असता संगमेश्वर येथील एका हवाला करणाऱ्या ब्रोकरच्या घरी हा छापा टाकला असल्याचे समजते आणि त्याची सखोल चौकशी सुरू आहे. त्याचप्रमाणे संशयित आरोपी असलेला सिराज अहमद याच्या घरी देखील EDच्या पथकाने छापा टाकला असल्याचे समजते. तर नामको बँकेत देखील हे पथक चौकशीसाठी जाणार असल्याची चर्चा आहे.
पैसा फॉरेनहून आलेला आहे, हा मिडल ईस्ट मुस्लिम देशातून आलेला आहे. त्याच्या मागे ISI आहे की दाऊद आहे की कोण आहे ते शोधावं लागणार. या घोटाळ्याचा FIR झालेला आहे. ED, income tax विभाग, निवडणूक आयुक्त, CBI, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त 22 दिवसाचा अंतरात 125 कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या 9 राज्याचा 200 ब्रांचेस, बँक ब्रांचेसमधून छोट्या छोट्या लोकांच्या खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत 2, 5, 10 हजाराचा व्यवहार बघितले नाही, त्यांच्या खात्यात 10-10, 15, 20-20 कोटीचे व्यवहार, हे पैसे अवघ्या 4 दिवसात काढून घेण्यात आले आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ 110 कोटी पाठवण्यात आले.
आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन, ज्या व्यक्तीचं मी दुकान आणि त्याची माहिती घेतली की ज्याची ऐपत 5-10 कोटीची नाही, तो या लोकांचे या तक्रारदार जे 12 तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली, तर हे सिराज अहमदचं काम नाही आहे, हे जयेश मिसाळचंही काम नाही. सिराज हा एक प्यादा आहे, एजंट आहे. कारण की देशभरातील 9 राज्यात 175-200 गावात ना 2200 क्रेडिट एंट्रीज, 110 कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट जिहाद करणारा संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालानी पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले 4 दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहेत. याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे. हा पैसा निवडणुकीत वोट जिहादसाठी वापरला जात आहे. हा पैसा आला कुठून, गेला कुठे, याचा तपासात गती आणली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हा सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार.
सर, जे आज फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता पोलिसांकडे, तुम्ही त्यांचे आरोपींचे वकील आहात सिराज अहमदचे, काय म्हणाल युक्तिवादमध्ये? आणि
आम्ही युक्तिवादमध्ये कोर्टाला हेच सांगितलं की आरोपीच्या कस्टडीची काही एक आवश्यकता नाही आहे, कारण की जे पोलिसांनी ज्यांच्यावर ज्या कारणासाठी पोलीस कस्टडी मागत आहे ते कुठलेही कारणं संयुक्तिक नाही आहेत. कारण 12 लोकांचे खाते एका व्यक्तीला उघडता येत नाही. खाते उघडताना सगळे कागदपत्रांची शहानिशा, पूर्तता, ID proof, photo, specimen, signature करावे लागतात. आणि बँकेत CCTV आहे, त्या CCTV footage अधिकाऱ्याला प्राप्त करून त्यावर शहानिशा करता येते. त्या दिवशी का तो हा कागदोपत्री गुन्हा आहे, त्यामुळे कागदपत्र पोलिसांनी पहिल्यांदा हस्तगत करावे, त्याची शहानिशा करावी, त्या सह्यासुद्धा हँडरायटिंग एक्सपर्टकडे पाठवावेत.
आरोपीने स्वतः हजर झाला का पोलिसांनी अटक?
नाही, आरोपी स्वतः हजर झाला. आरोपीला माहीत पडलं की त्याच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे, त्यापेक्षा उद्या पोलिसांना हे सांगायला नको की आरोपी पळत फिरत होता, म्हणून आम्ही काय केलं, स्वतः चितापीने पकडल्यानंतर पोलीस लागलेच त्या बेनिफिट घेत. आम्ही फार मोठा एक ट्रॅप रचला आणि शिताफीने आरोपीला पकडलं असं एक क्रेडिट घेत असतात. त्यामुळे आम्ही स्वतः अर्ज दिला कोर्टात आणि आरोपी स्वतः हजर होत आहोत. कोर्टाने त्यांना स्वतः हजर करून घेतलं आणि MCRमध्ये दिलं.
युक्तिवाद नंतर आता कोर्टाने काय
अजून आता कोर्टाने अजून ऑर्डर केलेली नाही आहे. अजून थोड्या वेळाने ती ऑर्डर होईल. PC किंवा मॅजिस्ट्रेट कस्टडीची जी काय ऑर्डर होईल, कोर्टाला जे योग्य वाटेल ती ऑर्डर कोर्ट करेल.
आम्ही बँकेच्या नियमाप्रमाणे अकाउंट ओपन केलेले, सगळे डॉक्युमेंट घेऊन, current account, registration certificate, Udyam certificate, AVS म्हणजे पॅन आधार व्हेरिफिकेशन, OTP घेऊन आम्ही आपल्या बँकेच्या नियमानुसार सगळे करंट अकाउंट उघडलेले आहे.
त्यांनी असे आरोप केले की आम्हाला सांगितलं होतं आम्ही सेव्हिंग अकाउंट करणार होतो, त्यांनी करंट अकाउंट ओपन केलं. त्यानंतर वेळोवेळी आम्हाला कुठल्याही प्रकारचे स्कीम उपलब्ध करून दिले नाही आणि आम्हाला जे पाहिजे ती मदत बँकेकडून मिळाली नाही.
तर बँकेची संपूर्ण मदत त्यांना साधारणतः 3 वेळा त्यांना जे खाते उघडले त्याचे स्टेटमेंट आपण देण्यात आलेले आहे. त्यांनी दिलेला अर्ज, प्रत्येक अर्जाचा आपण स्वीकारून त्यांना स्टॉप पेमेंट किंवा जे पण डेबिट फीज ते व्यवहारासंबंधित आपण करण्यात आले.
एवढ्या कमी वेळात कोट्यवधींचे टर्नओव्हर झाले, तुम्हाला याबाबत काही कळलं नाही का की एकच व्यक्ती करतोय सिराज नावाचा?
सर, ऑनलाईन असल्यामुळे त्यांनी साधारणतः त्यांचं ऑनलाईन दिल्यामुळे तो व्यवहार काय होतो, त्यांच्या खात्यात येतात किंवा जातात हे खातेदार आणि त्यांच्याकडे यांचं काय असेल त्यांच्या थ्रूच हे होऊ शकतं. आपण त्या खात्यांबद्दल आपल्याकडे कुठली माहिती येते तेव्हा येईल की जेव्हा त्यांनी आपल्याला सांगितलं साहेब आमच्याकडे खात्यात काही व्यवहार होतो आहे का.
इथे मोस्टली एंट्री ऑनलाईन आहे साहेब, म्हणजे ट्रान्सफर आहे, इंटरनल एकमेका अकाउंटला ट्रान्सफर केलेलं आहे.
ऑनलाईन असल्यामुळे
अच्छा, हे खाते 12-13 मुले त्यांनी उघडल्यानंतर एकच व्यक्ती सिराज नावाचा चेकबुक आणि स्लिपबुक तुमच्याकडनं घेऊन जातो.
12.
त्या 12-13 मुलांमधलं कोणी व्यक्ती तुमच्याकडे आले नाही, मग ते कसं काय कुठेतरी संशयाच्या भरात येतं ना.
तर असं तो होत नाही, असं होत नाही की एकटा व्यक्ती घेऊन जातो. यांची जेव्हा परमिशन किंवा यांनी जर सांगितलं तरच आपण कुठल्याही लोकांना देऊ शकतो, असं अदरवाईज देऊ शकत नाही.
मग आता आजच्या तारखेला या सगळ्या मुलांचं अकाउंट जे आहे त्याच्यात किती किती पैसे आणि ते आता किती तुम्ही थांबवले, काय काय आज करंट पोझिशन काय?
तर प्रत्येकाचे स्टेटमेंट त्यांना पोझिशनप्रमाणे आज रोजी जो बॅलन्स आहे त्यांना कळून त्यांच्याकडे स्टेटमेंट देण्यात आले आहे.
आणि अकाउंट फ्रीज आहे.
अकाउंट फ्रीज नाही, जे आता रक्कम येते तर साधारण 12-13 अकाउंटमध्ये किती रक्कम आहे आता जमा?
येस, प्रत्येकाचं कोणाचं कमी पण आहे 2000 3000 पण आहे, कोणाचं 2 लाख 3 लाख पण आहे, कोणाचं 5-7 लाख पण आहे.
अकाउंट ओपन करत असताना तुम्ही काय प्रोसेस फॉलो केली?
सर, बँकेच्या नियमाप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड हे पहिले AVS करून घेतलं की ते ओरिजिनल आहे का, आपल्या AVS सिस्टमला चेक होतं, त्याचा OTP त्यांना जातो. OTP clear झाल्यानंतरच आपण ते अकाउंट उघडतो. त्याच्यानंतर त्यांचे शॉप ॲक्ट लायसन, उद्यम हे त्यांनी केलेल्याप्रमाणे किंवा त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर जे पण असेल त्याला लिंक असतो, त्या नंबरप्रमाणे आपण सर्व त्यांच्या कस्टमरला ओपन करूनच खातं उघडलं.
फर्मच्या जागेवर जाऊन स्पॉट व्हेरिफिकेशन करणं, फोटो मिळवणं हे केलंय का?
सर, फर्मचा यांचा जो ॲड्रेस आहे त्याच्यात त्यांनी जे दिलेले आहेत त्या खात्याने त्यांचं एक गाळा घेतलेले, 4 ते 5 गाळा, त्याच्यामध्ये त्यांचे बाकीचे बोर्ड आहेत आणि तिथे त्यांचं ऑफिस आहे.
काळे सिराज म्हणून एक व्यापारी आहे. त्या व्यापारीने आम्हाला सांगितलं का मक्काचा व्यापार करतो म्हणून मी शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांचे जे बी पैसे येतील खात्यावर ते पैसे तुम्ही काढून द्या आणि 50-50 हजार रुपये किंवा 1 लाख रुपये याच्यावर रक्कम येणार नाही. मला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाणे शक्य नाही, म्हणून शेतकऱ्यांना तुमच्या थ्रू मी पैसे काढून दिला असं आम्हाला सांगितलं आलं आणि मार्केट कमिटीमध्ये तुम्हाला कामाला लावून देतो म्हणून असं आम्ही दाखवून आमच्याकडनं त्याने आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे घेऊन बँकेत खाते ओपन करून आणि त्यांनी आमच्या खात्यांचा गैरवापर करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर आणि बँक आम्हाला सांगितलं तर तुम्ही कुठल्याही परीने टेन्शन घेऊ नका वगैरे असं म्हणून मी तुमचं सगळं काम करून देईल, तुम्हाला सरकारी नोकरीला लावून देतो असं तो बोलला. मामको कॉपरेटिव्ह बँक मालेगाव शाखा मोसमपूल या शाखेत त्यांनी आमच्याकडनं अकाउंट ओपन करून घेतले. कोऱ्या कागदांवर आमच्याकडनं सह्या घेऊन त्याने नंतर आमच्याकडनं बँकेकडून बँकेला मॅनेज केले का काय केले हे आम्हाला माहीत नाही. तर त्याने बँके आम्हाला सांगून त्याने आमच्या नावाने कंपनीचे अकाउंट ओपन करून आणि त्याच्यावर खूप कोट्यावधी रुपयाचे ट्रान्झॅक्शन केलेलं आहे त्यांनी.